मस्त क्रीमी Mango Mastani जिभेवर ठेवताच मनाला गार करणारी इतकी भारी. इथे आपण Mango Mastani बनवतोय, जिथे क्रीमी व्हॅनिला आईस्क्रीम वापरून बनवतो आहे. तसेच मस्त दाटसर मिल्कशेक बनवून आपण Mango Mastani सर्व करणार आहोत. बघतात उचलून खावी अशी वाटते ना, पण recipe इतकी सुटसुटीत सांगितली आहे की लगेच करायला घ्याल. recipe म्हणाल तर नेहमीप्रमाणे सोपी. चला करूया. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण Mango Mastani कशी बनवायची ते बघूया. झटपट होणारी recipe आहे म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सर्वात आधी आपण आंब्याचे बारीक तुकडे करून घेऊ. आपल्याला हा आंब्याचे तुकडे हे 1.5 कप लागणार आहे. हवं तर तुम्ही पल्पही घेऊ शकता. पल्प हा फक्त तुम्ही 1 कप घ्या, कारण तो कपामध्ये जास्त बसतो, त्यामुळे तुम्ही 1 कप घेतला तरी चालेल. त्यानंतर आता आपण आंब्याचे बारीक तुकडे तुकडे करून घेतोय. आपल्याला हा आंबा 1.5 कपच घ्यायचा आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात आंब्याचे तुकडे करून घेऊ. हे आंब्याचे तुकडे आपल्याला मी या ठिकाणी पूर्णपणे 1.5 कप घेतला आहे. 1.5 कप घेतल्यानंतर यामध्ये आपण 2 ते 3 टेबलस्पून साखर घालूया. साखर ही आंब्याच्या चवीनुसार घ्यावा. जर तुमचा आंबा गोड असेल तर तुम्ही कमीही घेऊ शकता किंवा जास्तही लागू शकते. त्यानंतर आपण घेऊया 6 ते 7 आईस क्यूब घेऊया. त्यानंतर आपण 2 ते 3 व्हॅनिला आईस्क्रीमचे स्कूप घेऊ. व्हॅनिला आईस्क्रीमचे स्कूप घेतल्यानंतर आपण हे छान असे मिक्सरला फिरवून घेऊ. मिक्सरला फिरवल्यानंतर आपल्याला 1.5 कप उकळून गार केलेले दूध घ्यायचे आहे. तेही आपल्याला छान असे क्रीमी होईपर्यंत मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. आता मस्तानीसाठी थोडे ड्रायफ्रूट लागणार आहे. हवं तर तुम्ही टुटी फुटी वापरली तरी काही हरकत नाही. चला मस्तानी सर्व करूया. मस्तानी सर्व करण्यासाठी सर्वात पहिले ग्लासामध्ये आंब्याचे चमचाभर तुकडे घातले. त्यामध्ये 1 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम घालायची. त्यानंतर Mango Milkshake ओतायचा. पुन्हा आंब्याचे तुकडे, व्हॅनिला आईस्क्रीम आणि छान दिसण्यासाठी ड्रायफ्रूट ऑन the top. झाली Mango Mastani तयार. पटकन ग्लास उचलायचा आणि चमच्याने खा किंवा स्ट्रॉने प्या, पण नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका गारेगार recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.